तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओत. तर मी प्रसाद गाडेकर तुमचा पुन्हा एकदा एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर टोळ चावतच आणि हातात हा बॅटरी आपली. तर आज इलो आपण कुर्ल्याक आणि आज तर तुमका कुर्ले दाखवतो. मासा जातात तोंडात आणि डोबीसून चलतं. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपले वारंवार व्हिडिओ येत राहते. चला तर दाखवते आता तुमका. तर मित्रांनो, आपण मगाशी जो टोळ मारलेला आहे बघा, तो थंय दिसाक नाही तो, पण आता दिसलो भाऊ. टोळ दाखव.
मोठं दाखवतो.
बघा, काय साईज आहे बघा. आणि ह्याच्यापेक्षा आपल्या एक मोठं गावलं. हे बघा, वाकडं इलो. हा, तडपडतं किती आहे, थांब. तर हे बघा, ह्यो मोठो हा. तर हे ह्यो एक मोठो हा टोळ आणि ह्यो एक छोटो. दोन टोळ गावल्यात भाऊ ह्यानं जाता. तर आता टाकूया पिशवीत धर. आणि आज आपल्यासोबत हा किशोर दादा, कारण त्याका परवा पुण्याक नेऊ कुर्ले हवेत, तर त्याच्यासाठी इलो. भाऊ तकडे काय घुमावल्यानी एक. काय रे कुर्ली? तरी बघा मित्रांनो, कुर्ली गावली हा. बऱ्यापैकी साईज आहे. चेतनने धरल्या ना. ती मास्का चावतच बहिणीवारी. मास्का तुफान चावतच आहे. दादले आहे ना हे? मार डायरेक्ट ह्याच्यात. तर मित्रांनो बघा, कुर्लेंना आहे साईज बघा कसली आहे. थांबा, एक फोटो काढतोय. थांब थांब, असं राहतो. हां, त्याच्यावर तुझी मारू या.
थांब, नको मारू,
तर हे बघा, कुर्लीची साईज बघा काय हा. टाका पिशवीत. बिळातली भाऊन काढल्या बिळातली.
किशोर, तसं नको, हाय त्याच्या औंधने हाय खाली बघ.
बघा, ह्या बिळात ह्या, तर त्या बिळातली काढल्या ना. तर मित्रांनो, आपण आता इलो घोडग्याच्या व्हाळा. हे बघा, एक भाऊ कुर्ली दिसली आणि धरल्यान सुद्धा. तशी हा साधारण.
ना रे.
हे बघा, भारीचा पाटी, काळ्या पाटीची कुर्ली आहे. तशी बरी आहे. तर खालसून तर सुरुवात झाली, तर बघूया पुढे. तर पाटी किशोर दादा,
चार पाच गावले ना.
मध्ये मी भाऊ.
भाऊची काय नजर असा, कसली कुर्ली आहे बघा, क्लासिक. भाऊची काय खटपट चालली आहे बघा. आणि शेवटी कुर्ली गावलीच. साईज बरी आहे. ह्यात काय रे भुतूर का उठतात? ह्या वेळाक बऱ्यापैकी कुर्ले आहेत रे मोठे.
ढेंगो नको घालू, डेंगो घालू.
तर हे बघा काय कुर्ली आहे बघा. वाच पुढे गेलेस का कुर्ली गावलीच समजायची. पण असा म्हणता नाही. होय घराक जाऊ तुका असंच ते चुकून चाललेली. तर हैसून ती खाली जागत धावत गेली.
धोंडे गेले.
सकेरी होती थंय.